दोस्तानो, ही बघा मातीचं घर आईनं बांधलेलं. आणि ही घर त्या काळी बघा, ही दगड आहे ती आणि मातीचा चिखल केलेला आणि या चिखलात दगड बसवली ती. आणि तुम्हाला सांगतो, फक्त बाहेरनं थोडं सिमेंट याला लावलं होतं ना, तर ही मातीचं बांधकाम बघा. हे आपलं असं घर आहे. आणि ही मधली पडदी जी होती ही एवढीच इट जी होती बारकी. अशा पद्धतीनं आपण हे घर डासायला. ह्या खिडक्याची अवस्था अशी झालेली आहे बघा. खिडक्या बी पाक कुजून गेल्या. ही जुन्या काळात बघा अशा खुट्या लावल्या होत्या आणि इकडे दिवळी दिवळ केली होती बघा. पहिल्या काळात दिवळ होती ना, अशा पद्धतीनं. हे बघा ही दरवाजाची अवस्था, हे जी कडी, हे बघा ही दरवाजा पाक ही मोडून दरवाजा गेलेली अवस्था. असल्या घरात आम्ही किती दिवस काढलं बघा बरं. जवळजवळ पस्तीस ते छत्तीस वर्ष ह्या घरामध्ये काढली. ऊन यायचं, वारा यायचा, पाऊस आणि पावसाळ्यात ही पत्र गंजलेलं बदा बदा गळायचं. आम्ही काय करायचो, खालनं टेकाण लावायचो लाकडाचं आणि खाली पाट्यान पाणी भरायचो आणि ती पाट्या भरल्या की दरवाज्यातनं बाहेर टाकायचो. आणि या दरवाजाला चिरालंय, लय वारं सुटलं तर फत्र हलायचं बदा बदा. लाकडाचे अँगल होत, म्हणजे लाकड लाकडं होती, अँगल नव्हतं. आम्ही काय करायचो, ह्या दरवाजाला रग बांधायचो का तर वारा आतलं येऊन आणि थोडी खिडकी मुकू सोडायचो. अशा पद्धतीने ह्या घरामध्ये आम्ही आईनं आणि आम्ही लय वर्ष काढली. पण आता ही जर वर्षातनं दोन तीन वेळा घट आलं, त्यानंतर देवाला जायच्या वक्ताला हे आम्ही सारवून काढायचो, ह्याला पोत्याला द्यायचो पांढऱ्या मातीनं. पण आता तुम्हाला सांगतो, हे दिवस संपले नाही, हे दिवस संपले. आता हे आम्हाला पोत्याला द्यायचा, खालनं शेणानं सारवायचं, हे आता पुन्हा बघायला सुद्धा मिळणार नाही. कारण ह्या घराचा आता शेवट होतोय. कारण आयुष्य ह्या घरामध्ये आम्ही काढलं, पण ते घर आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये कधीच बघायला मिळणार नाही. कारण आता आपण बघतोय परशी आले द्या, त्यानंतर कोबा आले आणि सारवायचं, भीती सारवायचं, त्यानंतर भुई सारवायचं, शेणानं सारवायचं. हे जुन्या काळातलं जे होतं हे जुन्या काळातलं आता संपलं.
कारण का ही पुढच्या पिढीला आता आम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही, आम्हालाही मिळणार नाही आणि आमच्या पुढच्या पिढीला मिळणार नाही. ही घर पाडलं, पण ह्या घरातनं खरंच घर पाडल्यापासून मला तर कसलंच करमत नाही, पण ना इलाज आहे. कारण का ह्या पाजूर लागायचा, ह्या घराला कसलंच फाउंडेशन नव्हतं, हाय असं पहिलं बांधलेलं, त्यामुळं पावसाळ्यात सगळं घरातनं पाजूर, घरामध्ये सगळं शेवाळ चढायचं. त्यानंतर बिंडकुळी आहे सगळ्या घरामध्ये यायचं. आम्ही पहिलं सरकी पेंडीची पोती असायची, ही सरकी पेंडीची पोती खाली हातरायचो, त्याच्यावर नेट हातरायचो, कागद हातरायचो आणि त्यावरती आम्ही झोपायचो. इतकं हालात आम्ही दिवस काढलं. ते दिवस आजही माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत आणि ते डोळ्यासमोर दिसत असल्यामुळं दिवस गेले निघून आणि पण ह्या घराचा इतकं ताप आम्हाला झाला की एक खोली तर घर पाण्यानं गच भरायचं. एवढी खोली स्वयंपाकाची होती, तेवढ्यात जरा बऱ्यापैकी होतं, पण काय करायचं, खिडक्या लाकडं कुजून गेलती. एकाच बारीला जर ही पडलं, ही जर आपण घर नाही पाडलं ना आणि अचानक जर घर पडलं आपल्या डोक्यावरती, तर तुम्हाला सांगतो ही वेळ सांगून येते का? अजून दोन चार वर्ष या घरात राहायला काय हरकत नव्हती, पण लाकडं कुजली होती. ह्याला जर अँगल असतं तर आम्ही हे घर पाडतच नव्हतो. लाकडावर पत्र पहिलं जुन्या काळात बांधलेलं, त्याच्यामुळे हे आम्हाला घर बांधायची आज वेळ आलेली आहे. लय दिवस हालात काढलं मी, माझा भाव, आम्ही सगळी मंडळी, आई, लय खूप हालात दिवस काढलं. पण आता हे घर पुन्हा आम्हाला कधीच आयुष्यात बघायला मिळत नाही. त्यामुळं माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतंय राव. हे घर पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये कधीच येत नाही, हीच आठवण आमच्यासोबत आता कायम राहणार. बघा आता फक्त मधली भीत राहिली आहे, सगळं घर जवळजवळ पडलेलं जमा झालंय.